अवकाळी पावसासंदर्भात सर्वात मोठा अपडेट आता या ठिकाणी समोर आला आहे. राज्यातील पुढील 8 तासात भयंकर पाऊस पडणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. भारतीय हवामान विभाग आणि पंजाबराव डख यांनी पुढच्या काही तासांबाबत धुवाधार पावसाचा अंदाज या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. सोबतच राज्यात चक्रीवादळ, तुफान वारा आणि गारपिटीसह पाऊस कोसळणार आहे. नेमक्या कोणत्या जिल्ह्यामध्ये हा रेड अलर्ट दिलेला आहे, कोणत्या जिल्ह्यात येलो अलर्ट दिला आहे आणि कोणत्या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, सोबतच हा पाऊस नेमका कधी थांबणार आणि अजून किती दिवस पाऊस पडणार याबाबत सविस्तर माहिती आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. राज्यामध्ये येत्या 24 तासांमध्ये वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट आणि पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवलेली आहे. राज्यातील अनेक भागांना येलो अलर्ट देण्यात आलेला असून पुणे, नाशिक, सातारा, रायगड, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीसह 13 जिल्ह्यांना येलो अलर्ट त्या ठिकाणी जारी करण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती आणि यामुळे संबंधित जिल्ह्यातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या दरम्यान 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे त्या ठिकाणी वाहतील आणि ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडेल असा अंदाज त्या ठिकाणी वर्तवलेला आहे. जर काम जर असेल तरच या संबंधित शेतकऱ्यांनी नागरिकांनी बाहेर पडावं असं आव्हान त्या ठिकाणी करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांनी संबंध शेतीची जी काय कामे आहेत ती उरकून घ्यायची आहे आणि पिके झाकून ठेवायची आहे असंही त्या ठिकाणी आता सांगण्यात आलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुणे असेल, सातारा असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, ठाणे, नाशिक, सांगली, कोल्हापूर, धुळे, अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर राहण्याची आता या ठिकाणी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. काही घाटमाथ्याच्या भागांमध्ये सुद्धा जोरदार वादळी वारा आणि मेघगर्जनेसह सरींचा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. दरम्यान विदर्भ असेल, मराठवाडा असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांना येलो अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. फार महत्त्वाची माहिती शेतकऱ्यांसाठी आता पुढे आलेली आहे. दरम्यान पहा शेतकरी मित्रांनो, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, यातील बहुतांश भागांना या ठिकाणी येलो अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यामध्ये जर का आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल या ठिकाणी नागपूर झालं, वर्धा झालं, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, बुलढाणा, परभणी, सोलापूर, लातूर, औरंगाबाद, हिंगोली, बीड, धाराशिव यांचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता ही व्यक्त करण्यात आली असून हवामानात झपाट्याने या ठिकाणी बदलही होऊ शकतो असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण जर का पाहिलं तर एकूण 7 जिल्ह्यांमध्ये आज गारपिटीचा सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे. यामध्ये अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, ग्रामीण पुणे भाग असेल, घाट परिसर असेल, यामध्ये सातारा असेल, नाशिक असेल, साताऱ्याचा घाटमाथ्यावरचा परिसर असेल, आज या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. यासोबतच त्या ठिकाणी नंदुरबार असेल, नांदेड असेल, वाशिम, पालघर, भंडारा, गोंदिया, जळगाव आणि जालना या जिल्ह्यांना कुठलाच अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला नाही. इथं कुठल्याही पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली नाही आहे. आता याच्यामध्ये या भागांमध्ये हवामान सध्या स्थिर राहण्याची शक्यता या ठिकाणी हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. विजांच्यासह या ठिकाणी नागरिकांना सुद्धा या ठिकाणी सुरक्षित राहण्याच्या सूचना या देण्यात आलेल्या आहे. यासाठी नागरिकांना तुम्ही एक काम करायचं आहे, त्या ठिकाणी तुमचं जर काम जर नसेल तर तुम्ही घरातच त्या ठिकाणी राहायचं आहे. उघड्यावरती काम हे तुम्ही अजिबात त्या ठिकाणी करायचं नाही आहे. पाऊस चालू असताना विजेच्या खांबापासून या ठिकाणी दूर राहायचं आहे. मोबाईल फोनचा वापर त्या ठिकाणी शक्यतो तेवढा कमी त्या ठिकाणी करायचा आहे. यासारखेचे खबरदारीचे उपाय करणे या ठिकाणी आता आवश्यक आहे, असं आवाहन हवामान विभागाने त्या ठिकाणी केलं आहे. शेतकरी बांधवांनी कृषीची कामे करत असताना विशेष काळजी सुद्धा घ्यायची आहे, असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता गेल्या काही दिवसापासून राज्याच्या वातावरणामध्ये अस्थिरता त्या ठिकाणी निर्माण झाली असून काही ठिकाणी गारपीट असेल, त्यासोबतच त्या ठिकाणी विजेचं पडणं असेल किंवा झोड पावसामुळे त्या ठिकाणी शेतीचं त्या ठिकाणी आता नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हवामान विभागाने दिलेला अलर्ट हा नागरिकांनी आता गंभीरतेनं घेण्याची गरज भासत आहे. सोबतच आता मुंबई आणि उपनगरांसह काही भागांमध्ये या ठिकाणी पाऊस झाल्यानं हवेत गारवा निर्माण झाला. धाराशिवमध्ये सुद्धा अवकाळी पावसाने सलग दुसऱ्या दिवशी आता ही हजेरी लावली आहे आणि धाराशिव जिल्ह्यात जोरदार पावसाची हजेरी लावत असताना या ठिकाणी कळंब जो काय तालुका आहे त्यासोबतच येरमाळा, उमरगा तालुक्यात सुद्धा तुफान पाऊस या ठिकाणी बरसला आहे आणि हे बरसल्यानं पीक आणि फळपिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आता नुकसान झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही अनमोल माहिती लवकरात लवकर त्या ठिकाणी शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या गावात पाऊस पडतोय का कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.